वातावरण चेतायचं काम केलं आहे तो त्यातला एक बाळा बांगर. बाळा बांगरला माझं एक म्हणणं आहे, बाळा बांगर एक तुझ्या शेरो शायरीमध्ये सांगतो, लाख इल्जाम मंजूर, लाख इल्जाम मंजूर, मगर इल्जाम लगानेवाला बेदाग हो. तर हा जो बाळा बांगर आहे, पंधरा ते वीस वर्ष झाला आदर्श विद्यालय खालापूर या ठिकाणी कर्मचारी आहे आणि तो फरार काळातील सुद्धा त्यांनी त्याचा पेमेंट उचलला आहे. तो आज दहा ते पंधरा वर्ष झाला एकही दिवस शाळेवर जात नाही. त्याची बहीण जागृती मुंबईला आहे, मोबाईल लोकेशन ट्रॅक करा, पंधरा वर्ष झालं ती मुंबईला आहे आणि एकही दिवस शाळेवर न जाता पेमेंट उचलली. त्याचा तो हिरो भाऊ आहे तो सुद्धा मुंबईला आहे, एकही दिवस शाळेवर न जाता पेमेंट उचलतो. तो स्वतः ट्रस्टी आहे, संस्था चालक आहे आणि त्यांच्याच संस्थेमध्ये असा प्रकारचा अंदाधुंद कारभार आहे. आत्तापर्यंत या बांगर कंपनीने महाराष्ट्र शासनाला कोटी रुपये लुटलेले आहे. एवढंच नाही तर बाळा बांगरच्या संस्थेतील प्रत्येक कर्मचाऱ्यावर बोगस बोगस त्यांच्या सह्या न घेता डुप्लिकेट सह्या मारून त्यांची जी महात्मा फुले बँक होती त्या बँकेमधून पाच पाच लाख रुपये काढलेले आहे. बाळा बांगर तू स्वतः संचालक आहे तर तू दुसऱ्यावर आरोप करतोस, तू स्वतः आरशामध्ये बघ.
सोळंके एक म्हणजे वयोवृद्ध आमदार आहेत, पाचव्या टर्मचे आमदार आहेत, त्यांचं वय झालेलं आहे आणि त्यांनी मंत्रिपद मागणं काही चुकीचं नाही, त्यांनी मागायला पाहिजे, मागण्याचा अधिकार आहे. पण त्यांनी जे सांगितलंय की मला जात आडी येते, जर त्यांना जाडी जात आडी येत असते तर आपल्या बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र, त्यांचे पिताश्री या बीड जिल्ह्याचे ते पालकमंत्री राहिले, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री राहिले, मग त्यावेळेस नाही का जात आडी आली? आणि राहिला विषय मंत्रिपदाचा आणि त्यांनी मंत्रिपद मागावं, त्यांचा अधिकार आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. परंतु तुम्हाला मंत्रिपद कशावर दिलं जातं? पक्ष पक्षश्रेष्ठी मंत्रिपद देताना विचार करते की तुमचा मतदारसंघ सोडून तुमची उपयोगिता किती आहे, तुम्ही किती आमदार निवडून येण्यासाठी सभा घेतल्यात, कोणत्या मतदारसंघामध्ये तुम्हाला कोणत्या उमेदवारांनी त्या ठिकाणी मागणी केली, याचा सारा सार विचार करून मंत्रिपद दिलं जातं. मंत्रिपद कुठल्या एका मतदारसंघावर किंवा त्या मतदारसंघात मर्यादित असणाऱ्या माणसाला दिलं जात नाही. तर याचं आपण तुम्ही पाहू शकता की आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात कितीतरी आमदार निवडून येण्यासाठी त्यांनी
धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळतं का काय अशी चर्चांना महाराष्ट्रभर उधाण आलं. आणि दुसरीकडं पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये एक वेगळं वातावरण जे आहे ते तयार झालं आणि या दरम्यान माझ्यासोबत बोलण्यासाठी मोहनजी आघाव आणि माऊली सिरसाट आहेत. मोहनजी, खरं तर ज्यावेळेस कृषी मंत्र्यांचा राजीनामा देण्याच्या चर्चांना उधाण आलं, धनंजय मुंडेंना मंत्रिपद मिळतं अशी देखील मुंडे भक्तांना आज जे आहे ते लागली. मात्र मुंडेंच्या विरोधात मोठं एक वातावरण जे आहे ते पेटल्याचं देखील चित्र पाहायला मिळालं. त्या पूर्ण प्रकरणाकडे कसं पाहता?
हे जे वातावरण चेतायचं काम केलं आहे तो त्यातला एक बाळा बांगर. बाळा बांगरला माझं एक म्हणणं आहे, बाळा बांगर एक तुझ्या शेरोशायरीमध्ये सांगतो, लाख इल्जाम मंजूर, लाख इल्जाम मंजूर मगर इल्जाम लगानेवाला बेदाग हो. तर हा जो बाळा बांगर आहे पंधरा ते वीस वर्ष झाला आदर्श विद्यालय खालापूर या ठिकाणी कर्मचारी आहे आणि तो फरार काळातील सुद्धा त्यांनी त्याचा पेमेंट उचलला आहे. तो आज दहा ते पंधरा वर्ष झाला एकही दिवस शाळेवर जात नाही. त्याची बहीण जागृती मुंबईला आहे, मोबाईल लोकेशन ट्रॅक करा, पंधरा वर्ष झालं ती मुंबईला आहे आणि एकही दिवस शाळेवर न जाता पेमेंट उचलली. त्याचा तो हिरो भाऊ आहे तो सुद्धा मुंबईला आहे, एकही दिवस शाळेवर न जाता पेमेंट उचलतो. तो स्वतः ट्रस्टी आहे, संस्था चालक आहे आणि त्यांच्याच संस्थेमध्ये असा प्रकारचा अंदाजून कारभार आहे. आत्तापर्यंत या बांगर कंपनीने महाराष्ट्र शासनाला कोटी रुपये लुटलेले आहे. एवढंच नाही तर बाळा बांगरच्या संस्थेतील प्रत्येक कर्मचाऱ्यावर बोगस बोगस त्यांच्या सह्या न घेता डुप्लिकेट सह्या मारून त्यांची जी महात्मा फुले बँक होती त्या बँकेमधून पाच पाच लाख रुपये काढलेले आहेत आणि प्रत्येक कर्मचाऱ्यांनी स्वतः लिहून दिलं की आमची ही सही नाही, हे सगळं डुप्लिकेट आहे, याची चौकशी करण्यात यावी. आज सुद्धा ते पाटोद्याचं टी ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये त्यांचे अर्ज धुळखात पडलेले आहेत. तर बाळा बांगर तू स्वतः संचालक आहे, तर तू दुसऱ्यावर आरोप करतोस, तू स्वतः आरशामध्ये बघ तू किती फ्रॉड आहेस. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आम्ही आता हाती घेतला आहे, तीस वर्षापूर्वी महात्मा फुले नावा महात्मा फुले नावाचा कारखाना पाडळी परिसरामध्ये स्थापण्यासाठी नियोजन केलं होतं. अडीचशे एकर जमीन ताब्यामध्ये घेतली होती. तीस वर्ष होऊन गेले ते त्या ठिकाणी कारखाना उभारण्यात आला नाही. नियम असा आहे की पंचवीस तीस वर्ष जर त्या ठिकाणी कारखाना झाला नाही तर प्रत्येक शेतकऱ्याची जमीन वापस करावी लागते. त्यासाठी आता मोठं जन आंदोलन सुरू झालं आहे. प्रत्येक शेतकरी हा आपली शेती मागत आहे, त्यासाठी लवकरात लवकर शेतकऱ्यांना भेटून आम्ही आमच्याकडे बरेचसे शेतकरी आलेले आहेत, त्यांचे पी टी आरसुद्धा आलेले आहेत. ते कशा प्रकारे शेतकऱ्याला त्यांची जमीन लवकरात लवकर भेटण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि लवकरच हे मोठं आंदोलन सुरू होणार आहे.
प्रकाश सोळंकेंचं देखील वक्तव्य, माझी जात आडवी येते असं देखील वक्तव्य जे आहे ते पाहायला आहे आणि मंत्रिपदासंदर्भात खदखद देखील व्यक्त त्यांनी केल्याचं देखील कसं पाहता?
नाही, आदरणीय प्रकाशदादा सोळंके एक म्हणजे वयोवृद्ध आमदार आहेत, पाचव्या टर्मचे आमदार आहेत, त्यांचं वय झालेलं आहे आणि त्यांनी मंत्रिपद मागणं काही चुकीचं नाही, त्यांनी मागायला पाहिजे, मागण्याचा अधिकार आहे. पण त्यांनी जे सांगितलंय की मला जात आडी येते, जर त्यांना जाडी जात आडी येत असते तर आपल्या बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र, त्यांचे पिताश्री या बीड जिल्ह्याचे ते पालकमंत्री राहिले, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री राहिले, मग त्यावेळेस नाही का जात आडी आली? आणि राहिला विषय मंत्रिपदाचा आणि त्यांनी मंत्रिपद मागावं, त्यांचा अधिकार आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. परंतु तुम्हाला मंत्रिपद कशावर दिलं जातं? पक्ष पक्षश्रेष्ठी मंत्रिपद देताना विचार करते की तुमचा मतदारसंघ सोडून तुमची उपयोगिता किती आहे, तुम्ही किती आमदार निवडून येण्यासाठी सभा घेतल्यात, कोणत्या मतदारसंघामध्ये तुम्हाला कोणत्या उमेदवारांनी त्या ठिकाणी मागणी केली, याचा सारा सार विचार करून मंत्रिपद दिलं जातं. मंत्रिपद कुठल्या एका मतदारसंघावर किंवा त्या मतदारसंघात मर्यादित असणाऱ्या माणसाला दिलं जात नाही. तर याचं आपण तुम्ही पाहू शकता की आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात कितीतरी आमदार निवडून येण्यासाठी त्यांनी सभा घेतलेल्या आहेत आणि हे त्यांचं नेतृत्व महाराष्ट्रात एक राष्ट्रवादी काँग्रेस आणि आदर आदरणीय अजितदादा पवार यांच्या पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करतंय. अगदी कर्तृत्व, नेतृत्व म्हणजे ज्या पद्धतीनं राष्ट्रवादीला पाहिजे त्या पद्धतीनं त्यांचं नेतृत्व आहे. म्हणून ही सर्व उपयोगिता उपयोगिता त्यांचं पक्षामधील महत्त्व, पक्षासाठी उपयोग हे लक्षात घेता आदरणीय धनंजय मुंडे साहेबांना मंत्री दिलेलं आहे. त्यांच्या जातीच्या किंवा याच्यावर नाही, त्यांच्या कर्तृत्वाच्या जोरावर धनंजय मुंडेंना मंत्री केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा या बीड जिल्ह्यातून आदरणीय अजितदादा अजितदादा पवार साहेब यांना मागणी आहे की येणाऱ्या काही दिवसात धनंजयजी मुंडे साहेब सारख्या कर्तृत्ववान माणसाला मंत्रिमंडळात लवकरात लवकर स्थान द्यावं अशी आमची सर्व जिल्हावासियांची मागणी आहे.
खरं तर शिरसाट साहेब, जसं की आपण बांगर यांचा विषय घेतला, वारंवार वाल्मिक कराड यांचे एक वेगवेगळे आरोप जे आहेत ते त्यांचे होताना पाहायला मिळत आहेत, मात्र हे का होत असावं?
नाही, खरं तर आता त्या विषयावरती आमचे मित्र आदरणीय मोहन सर एकदम सगळी म्हणजे एकदम रीतसर आणि व्यवस्थित त्यांनी मागणी केलेली. परंतु त्या विषयामध्ये मी एवढंच सांगन की वाल्मिक कराड यांचे चिरंजीव सुशील कराड यांनी स्वतः सीबीआयची मागणी केली ना, म्हणजे तुम्ही एस आय टीच काय स्वतः सीबीआयची मागणी केली. त्यांनी त्यांना वाटत असलं तर ते सीबीआय स्थापन करावं, सीबीआय मार्फत चौकशी करावं. स्वतः ते सांगतात ना, ज्यांच्यावरती आरोप आहे की सुशील कराड हे स्वतः सांगतात. मग पुन्हा पुन्हा तेच विषय काढायचा आणि माझ्याकडे हे पुरावे लपून ठेवले तर ते पुरावे लपून ठेवले तर मी हे पाहिलंय. खरं तर जे कोणी असं म्हणत असेल ना एस आय टी आलेली आहे, त्यांना सह आरोपी नाही आरोपी करायला पाहिजे. तुम्ही एवढ्या दिवस का गप्प बसलात?
नाही तुमच्याकडे हे पुरावे ते पुरावे ते माहिती आहे, त्यांना द्या ना. मग एस आय टी स्थापन झाली, हे सगळं झालंय, त्यांच्याकडे द्या. आणि यांना सह आरोपी नाही. जे कोणी असं म्हणतंय, बिनबुडाचे आरोप करते, उठत आहे मीडियासमोर काही बोलायचं, खरं म्हणजे अशा लोकांना आरोपी करायला पाहिजे, हे माझं स्पष्ट म्हणणं आहे.
वारंवार स्फोटक विधानं जे आहे ते त्यांची येताना पाहायला मिळत आहेत बांगर यांचे, त्या प्रकरणाकडे कसं?
साहेब, बांगर आहे आणि बांगरचा बबन गीतेच्या घरामध्ये वावर आहे. C C T V check केले आणि त्याचं जर तीनशे दोनचा आरोपी असून आज वर्ष होत आलं तरी बबन गीते का सापडत नाही? हा बबन गीते बाळा बांगरच्या घरी येऊन गेलेला आहे. सगळे C C T V check करावेत आणि त्याला त्यामध्ये सह आरोपीमध्ये अटक करावं. हा वारंवार म्हणतो की मी तीन खून होताना पाहिले, तर मग बाळा बांगर तितकाच दोषी आहे, त्याला खुनी म्हणून त्याच्यावर सुद्धा तीनशे दोन प्रमाणे त्याला अटक केलं पाहिजे. तो म्हणलेला आहे की मी त्यांच्याबरोबर होतो, हे तीन खून झाले तेव्हा मी त्यांच्याबरोबर होतो, म्हणजे बाळा बांगर सुद्धा दोषी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, युनियन बँकने त्यांच्यावर सव्वीस कोटी पासष्ट लाख रुपयाचं त्यांच्या पूर्ण प्रॉपर्टीवर काय आलेले लिल कर्ज आहे आणि त्याचा लिलाव, जप्ती लिलाव, ऑनलाईन लिलाव चौदा आठ दोन हजार पंचवीसला आहे. पहा, ही लोकमतला आलेली जाहिरात आहे आणि सव्वीस कोटी पासष्ट लाखसाठी बांगरच्या पूर्ण प्रॉपर्टीचा लिलाव येत्या चौदा आठला आहे. यावरून तुम्ही लक्षात घ्या की ही बांगर अँड बांगर कंपनी किती फ्रॉड आहे.
ओके, धन्यवाद. हे होते माऊली सिरसाट आणि मोहनजी आघाव यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. सध्या वेगवेगळे आरोप जे आहेत ते बांगर यांच्याकडून होतानाचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय आणि त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स आपल्याला बीडमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुजबीड या बीड.